नमस्कार, तुम्ही पाहत आहात लपंडाव मालिकेचा आजचा रिव्ह्यू. तर इकडे कृष्णा आणि ते जे दोन गार्ड असतात ते खाली पडलेले पैसे गोळा करत असतात आणि तेवढ्यात तेथे येते सखी. तर सखी त्या पैशांवर पाय देणार तेवढ्यातच कृष्णा कान्हा बोलतो की लक्ष्मी, आणि उठून वर पाहतो तर तिथे सखी असते व बोलते की लक्ष्मी आहे हो, पाय देऊ नका, तुमच्या पायामध्ये लक्ष्मी आहे म्हणून. तर सखी खाली वाकते, ती खाली पडलेली एक नोट उचलून ती कान्हाकडे देते व बोलते की पैसा म्हणजेच सर्व काही असतं का, म्हणजे माणुसकी. तर तिला मध्येच थांबवत कान्हा बोलतो की हो, आणि तीच माणुसकी दाखवून जर थोडा पैसा मिळत असेल आणि त्या पैशाने जर कुणाचं पोट भरत असेल तर काय हरकत आहे ना तो पैसा घेण्यासाठी. आता मात्र सखी चिडलेली असते. ती बोलते की मला तर वाटलं होतं की तू इतरांपेक्षा वेगळा आहेस म्हणून, पण नाही, तूही तुझे खरे रंग दाखवलेस ना. पैसा म्हणजेच सर्व काही असतं का, किंवा पैशाशिवाय दुसरं काहीच नाही का, स्वप्नांचं काय वगैरे असं ती कान्हाला बोलत असते. तेव्हा कान्हा तिला बोलतो की ओ मॅडम, म्हणजे इतके महागडे कपडे घालून इतक्या मोठ्या बंगल्यामध्ये राहून असं दुसऱ्याला ज्ञान देणं खूप सोपं आहे हो. बाहेर जाऊन एक दिवस उपाशी राहून पहा, मग तुमच्या लक्षात येईल की पैसा महत्त्वाचा आहे म्हणून आणि याच पैशाने पोट भरतं म्हणून. मात्र सखीला मात्र हे काही पटत नसतं व ती कान्हाला विचारत असते, आणि मग स्वप्नांचं काय? या पैशाने पोट तर नक्कीच भरता येत असेल, पण स्वप्नांचं काय? स्वप्नही विकत घेता येतात का या पैशाने? काय वाटतं तुला? हां, तुला तर काय कळणार आहे रे, तू तर कधी स्वप्नच पाहिली नसशील. आता मात्र कान्हा तिथून जाण्यासाठी निघालेला असतो, पण सखीचं हे असं बोलणं पाहून तो थांबतो व तिलाही थांबवतो व बोलतो, एक मिनिट मॅडम, अहो स्वप्न तर मीही पाहिली आहेत आणि या पैशाने स्वप्न विकत घेता येत नाही हे बोलणं तुमचं खरं आहे, पण शेवटी सर्व करवणारा करवून घेणारा तो एकच आहे. सर्वांची स्वप्न दाखवणाराही आणि ती स्वप्न पूर्ण करून घेणाराही तो एकच आहे. माझं कसं आहे माहीत आहे का, की माझे आई बाबा, घरदार सर्व काही म्हणजे साईबाबाच आहेत. आणि मी जेव्हा कधी अडकतो, जेव्हा मला मार्ग दिसत नाही, आता पुढे काय करावं हे कळत नाही, तेव्हा मी एकच काम करतो, मी माझ्या साईबाबांना विचारतो आणि तेच मला मार्ग दाखवतात. आणि जर तुम्हालाही असंच वाटत असेल की तुम्हाला काही मार्ग दिसत नसेल किंवा काय करावं काही कळत नसेल, तर तुम्हीही तेच करा. तुम्हाला जे कोणी मार्ग दाखवणारं असेल वगैरे, तुम्ही त्या ठिकाणी जा, ते तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील.
आता मात्र सखीला तिचा लहानपणीचा प्रसंग आठवतो की ज्यामध्ये तिच्या आईबाबांसोबत ती साईबाबांकडे गेलेली असते व तिची आई तिला हेच सांगत असते की सखी, जेव्हा कधी तुला आयुष्यामध्ये अंधार दाटलेला वाटेल, धुकं दिसतंय, काही काय करावं कळत नाही आहे, तेव्हा साईबाबांना शरण ये म्हणून. तिचे बाबाही तिला हेच सांगत असतात. आता मात्र सखीला हे म्हणणं पटलेलं असतं व ती या गोष्टीवर विचार करू लागलेली असते. तिलाही कान्हाचं म्हणणं पटलेलं असतं. आता कान्हा जाण्यासाठी निघतो तर त्या गार्ड अंकललाही त्याने पैसे गोळा करण्यासाठी सांगितलेले असतात. तर तो त्यांच्याकडनं ते गोळा केलेले पैसे घेतो व त्यांनाही एक एक नोट देतो व बोलतो, माझ्यामुळे तुमची नोकरी वगैरे काही जाणार नाही आहे, आता मी जात आहे इथून म्हणून. काय आहे ना की ही नोकरी जी आहे ती माझ्या लायकीचीच नाही आहे म्हणून. असं बोलून तो त्यांनाही थोडे पैसे देतो व तिथून त्याची बॅग घेतो. एकदा मागे वळून तो सखीकडे पाहतो व चालता होतो. आता मात्र सखीला त्याचं म्हणणं पटलेलं असतं. तर सखी बोलते की thank you mister चापलूस असं बोलते. तर आता इकडे तेजस्विनी फारच चिडलेली असते. ती परत एकदा ते काळोख्या खोलीमध्ये तिने कोणाला तरी डांबून ठेवलेलं असतं तिथे आलेली असते व स्वतःचा चेहरा ती आरशामध्ये पाहत असते. खरं तर ती खूपच चिडलेली असते, हे जे काही मृत्यूपत्र समोर आलेलं आहे दुसरं, त्यामुळे तिला त्याच सगळ्या गोष्टी आठवत असतात की आता या सखीचं लग्न करून दिल्याशिवाय प्रॉपर्टी काही मला मिळणार नाही वगैरे. तर अशी चिडलेली असताना ती धाडकन तो आरसा जो असतो तिच्या हातामध्ये तो खाली पाडते व त्याच्या सगळ्या काचा वगैरे पडून इकडे तिकडे विखरल्या जातात व ती जोरात ओरडते, का केलंस तू असं, का केलंस सांग ना. आणि तुझी व्यक्ती जी काळोख्या खोलीमध्ये डांबून ठेवलेली असते, ॲक्च्युली तिचा चेहरा वगैरे आपल्याला काहीच दिसत नाही, त्यामुळे ती व्यक्ती कोण आहे हे काय मात्र आपल्याला आजपर्यंत कळालेलं नाही आहे. तर ती त्या व्यक्तीचा गळा दाबायला लागते व जाब विचारत असते, का केलंस तू असं, बोल ना, का केलंस, माझी 12 वर्षांची मेहनत तू या काचेसारखी अशी वाया घालवलीस, अशी वाया गेली आहे माझी ही 12 वर्षांची मेहनत, पण मी इतक्या सहजासहजी हार मारणाऱ्यांमधली नाही आहे, मी ही प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर केल्याशिवाय राहणार नाही वगैरे असं ती स्वतःच्याच मनाशी बोलत असते. तर ती तिथून निघणार तितक्यातच ती व्यक्ती जी आहे ती जोरजोरात घंटा वाजवायला सुरुवात करते. आता मात्र तेजस्विनी या सगळ्यामुळे फारच चिडून जाते, ती आणखीनच चीड येते तिला. तर सायली जी आहे ती आता या साईबाबांच्या मंदिरामध्ये, त्या साई सदन चाळीमध्ये जे मंदिर असतं ना साईबाबांचं, तिकडे आलेली असते व साईबाबांशी बोलत असते की साईबाबा मला मार्ग दाखवा, मला काय करावं तेच कळत नाही आहे म्हणून. म्हणजे एकीकडे ते त्या मृत्यूपत्रामध्ये सांगितल्याप्रमाणे लग्न करावं की माझं आणि बाबांचं जे काही स्वप्न आहे मी पोलीस होण्याचं ते मी पूर्ण करावं, मला काही एक कळत नाही आहे, पण कसं ठरवू मी की मला काय करायचं आहे म्हणून.
तर तेवढ्यात परत एकदा लहानपणीचा प्रसंग तिच्या डोळ्यासमोर येतो की ती आणि तिची आई साईबाबांकडे आलेले असतात व ती लहानपणीची सखी जी आहे ती आईला विचारत असते, आई कौल म्हणजे काय गं? तेव्हा तिची आई तिला सांगते, अगं जेव्हा आपल्याला मार्ग दिसणार नाही, आपण काय करावं हे आयुष्यामध्ये आपल्याला ठरवता येणार नाही, तेव्हा आपण भक्तीने साईबाबांकडे यायचं, त्यांना विचारायचं की आता आम्हाला मार्ग दाखवा म्हणून, मी नक्की यापुढे काय करू म्हणून, आणि ते आपल्याला मार्ग दाखवतातही. त्यावर ती छोटी सखी बोलते की साईबाबा खरंच आपल्याला मार्ग दाखवतात का? आता हे सखीलाही पटलेलं असतं व तीही हेच ठरवते की आता आपण कौल लावायचा साईबाबांना व ती तेथे जे साईबाबांना वाहण्यासाठी फुलं ठेवलेले असतात ती घेते व साईबाबांना कौल लागते. तर ती दोन फुलं ठेवते आणि एक फूल ठेवताना बोलते की मला एकतर आईचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, त्या मृत्यूपत्रात सांगितल्याप्रमाणे लग्न करायचं आहे, किंवा दुसरं तर मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, मला आधी पोलीस बनायचं आहे म्हणून. तर इकडून कृष्णा हे सगळं पाहत असतो. तर आता इकडे ही सरकार जी आहे म्हणजेच तेजस्विनी, ती फारच चिडलेली असते आणि ती डांबून ठेवलेली व्यक्ती खूप जोरजोरात घंटी वाजवत असते. कारण हे सगळं पाहून ऐकून खरं तर ती व्यक्ती खरंच खूप खुश झालेली असते की आता प्रॉपर्टी वगैरे जे काही आहे ते तेजस्विनीला मिळणार नाही आहे म्हणून. आता मात्र तेजस्विनीला अजूनच चेव येतो व ती त्या व्यक्तीचं परत एकदा मान डोकं जे आहे ते दाबते व तिला बोलत असते की काय इतकी खुश होतीयस तू, पण इतकं खुश होण्याचं कारण नाही आहे आणि मी तुला मारणारच आहे म्हणून. फक्त आत्ता नाही काय, प्रॉपर्टी तुझी आहे, सखी मात्र सही देणार आहे आणि ही सगळी प्रॉपर्टी होणार कोणाची आहे तर माझी, या तेजस्विनीची म्हणजे सरकारची. का कोण आहे मी, कोण आहे? सरकार. सरकार म्हणतात मला. इथे जे काही चालतं ना ते फक्त माझ्या इशाऱ्यावर चालतं आणि तुझ्या सखीचं लग्न तर मी करणारच आहे प्रॉपर्टीसाठी, आणि तेही अशा मुलासोबत की जो माझ्या इशाऱ्यावर नाचेल म्हणून. आणि मग या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण असणार आहे फक्त आणि फक्त सरकार, असं बोलून ती जोरजोरात हसत असते. तिचा हा प्लॅन सक्सेसफुल होणार असंच तिला वाटत असतं. तर इकडे सखी मात्र साईबाबांनी कौल द्यावा म्हणून त्यांना आता फुलं लावून खूप जोरजोरात घंटा वाजवत असते व साईबाबांना बोलत असते की बाबा मला मार्ग दाखवा, आता फक्त आणि फक्त तुम्हीच मला मार्ग दाखवू शकता आणि तुम्ही जो काही मार्ग दाखवणार आहे त्याच मार्गाने मी चालणार आहे म्हणून. आता इकडनं कृष्ण हे सगळं पाहत असतो आणि त्यालाही खरं तर ते सखीची खूप दया आलेली असते.
आता त्यालाही कळत नसतं की आपण काय करावं म्हणून. तो कंटिन्यू त्या सखीकडे पाहत असतो. तर सखी साईबाबांना विनंती करत असते की साईबाबा, मला आता मार्ग दाखवा, तुम्ही जो काही मार्ग दाखवणार आहात त्याच मार्गाने आता मी जाणार आहे. मला कळत नाही आहे की मी नक्की काय करू म्हणून. आता तुम्ही जो काही मार्ग दाखवाल त्याच मार्गाने मी जाईल, त्यामुळे तुम्ही मला मार्ग दाखवा म्हणून. मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, मला लग्न नाही करायचं आहे म्हणून. आता सखीला हे इतके विनंती करताना पाहून मात्र कान्हाला राहवलं जात नाही, म्हणून तो काय करतो की हलकेच फुंकर मारून साईबाबांकडे तिने जे कौलाला फूल लावलेलं असतं ना, ते फुंकर लावून तो पाडतो. आता साईबाबांनी कौल दिलाय हे पाहून सखी मात्र खूप खुश झालेली असते. ती घंटा वाजवण्याची थांबते, साईबाबांना नमस्कार करते व बोलते की बाबा, तुम्ही कौल दिलात म्हणजे तुमचीसुद्धा हीच इच्छा आहे ना की मी लग्न न करता माझ्या बाबांची व माझी इच्छा पूर्ण करावी असं? अहो, खरं तर माझीसुद्धा हीच इच्छा आहे. मलासुद्धा माझ्या बाबांचं स्वप्न आधी पूर्ण करायचं आहे आणि मगच लग्न करायचं आहे. तेवढ्यात तिला आठवतं की तिच्या आईने तिला सांगितलेलं असतं की जर तुला तुझी अशी भिकारी स्वप्न पूर्ण करायची असतील तर या घरामध्ये तुला जागा नाही, तुला घर सोडून जावं लागेल म्हणून. आता ती परत एकदा साईबाबांना नमस्कार करते. तर कान्हा इकडून सर्व काही पाहत असतो व साईबाबांना नमस्कार करते व बोलते की माझीसुद्धा हीच इच्छा होती बाबा, तुमचीसुद्धा हीच इच्छा होती ना, तुम्हालासुद्धा असंच वाटतंय ना की मी बाबांची इच्छा पूर्ण करावी? तर हो, मी आधी या बाबांची इच्छा पूर्ण करणार आहे. माझीसुद्धा हीच इच्छा होती, अगदी योग्य मार्ग दाखवला आहे तुम्ही बाबा. पण आईला मात्र माझं हे म्हणणं पटणार नाही आणि ती तिच्या आईची माफीसुद्धा मागते की आई, मला तुझ्याजवळ राहायचं आहे, मला तू हवी आहेस गं, पण मला माझ्या बाबांचं स्वप्नसुद्धा पूर्ण करायचं आहे, त्यामुळे मला थोडे दिवस घर सोडून जावं लागेल, तुझ्यापासून दूर जावं लागेल, पण माझ्या बाबांच्या स्वप्नासाठी मी इतकं तर करूच शकते, असा मनाशी ती निश्चय करते. बस तीच साईबाबांनाही तिचा निर्णय सांगते की साईबाबा, आता मी माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करणार आहे, तुम्ही जो मार्ग दाखवला आहे त्यावरूनच मी चालणार आहे म्हणून. असं बोलून खूप आनंदाने ती साईबाबांना नमस्कार करते. तर कान्हा इकडनं सर्व पाहत असतो. तर साईबाबांना नमस्कार करून ती तिथून निघते. तर तेवढ्यात तो लपून बसलेला कान्हा बाहेर येतो आणि तेवढ्यात कान्हाचा जो एक मित्र आहे तोही तिथे येतो व कान्हाला विचारत असतो की हे जे तुझं चाललं आहे ते नक्की काय आहे म्हणून, काय करतो आहेस तू म्हणून. तर तेव्हा कान्हा जो आहे तो कान पकडून साईबाबांची व त्याच्या मित्राची दोघांचीही माफी मागतो व बोलतो, म्हणजे बघ ना, त्या त्या ज्या आहे ती सखी जी आहे ती खूप भक्तिभावाने साईबाबांकडे कौल मागत होती, साईबाबांनी तिला मार्ग दाखवावा असंच तिला वाटत होतं. तिला लग्न नाही करायचं आहे, तिला तिच्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे म्हणून. आणि मला माहीत आहे की माझा मार्ग जो होता तो थोडा चुकला होता, पण त्यामागची भावना जी होती ती खरंच खूप स्पष्ट होती. तिचं ते दुःख मला पाहवलं नाही रे आणि तिची मला दया आली म्हणूनच मी हे केलं. पण साईबाबा तुम्हीसुद्धा मला माफ करा, मला खरंच असं करायचं नव्हतं हो, पण यामागची भावना तुम्ही समजून घ्याल असं मला नक्कीच आशा आहे म्हणून. आता त्यावर त्याचा मित्र जो आहे तो त्याला विचारतो, पण एक मिनिट, तू त्या मुलीचा इतका विचार का करत आहेस बरं? त्यावर कान्हा सांगतो की हो, यामध्ये माझाच फायदा आहे, मी मुलीचा नाही नोकरीचा विचार करत आहे म्हणून. तर इकडे सई आता घरी पोहोचलेली असते व तिने मनाशी निश्चय केलेला असतो की ती घर सोडून जाणार आता म्हणून. तर ती तिची बॅग भरायला घेते, तिचे कपडे वगैरे घेते आणि अचानक तिची नजर जी आहे ती तिची जो फोटो असतो तिच्या आईबाबांसोबतचा तिचा लहानपणीचा त्यावर पडते. तर ती तिच्यासोबत तिची डॉक्युमेंटची फाईल वगैरे, तिचे सर्व कपडे, पुस्तकं सर्व काही घेते आणि तो फोटो हातात घेऊन आता ती खूपच भावूक झालेली असते. ती तिच्या आईसोबत बोलत असते की आई, अगं लहानपणी कशी होतीस तू, किती प्रेम करायचीस माझ्यावर, किती जीव लावायची तू मला, पण आता नक्की काय झालं आहे ना तेच काही कळत नाही आहे. तू अशी का वागत आहेस बरं आता माझ्यासोबत? खरं तर मला तुला सोडून कुठेही जायचं नाही आहे, मला तुझं प्रेम हवं आहे, मला तुझ्यासोबतच राहायचं आहे, पण बाबांच्या स्वप्नासाठी मला हे घर सोडावं लागत आहे. मग ती बाबांनाही बोलते की मी नक्कीच आता तुमचं स्वप्न पूर्ण करणार आहे म्हणून. आणि असा मनाशी निश्चय करून ती तो फोटोही ती स्वतः सोबत घेते, तो फोटोही ती तिच्या बॅगेमध्ये घालते व आता तिथून ती घर सोडून निघणार असते. तर हा सर्व प्रसंग आता इथे दाखवलेला आहे. आता घर सोडून जाताना खरं तर सखीला खूप भारावून आलेलं असतं. ती परत एकदा तिच्या पूर्ण खोलीवर, रूमवर नजर टाकते तर सगळीकडे तिने रूममध्ये तिचे लहानपणीचे तिच्या आईबाबांसोबतचे फोटो जे आहेत ते लावून ठेवलेले असतात. खरं तर सखीचीही इच्छा नसते की तिने तिच्या आईला सोडून जावं, असं लांब जावं म्हणून, पण आता तिच्या आईने तिच्या लग्नाचा घाट घातल्यामुळे सईकडे दुसरा काही एक पर्याय शिल्लक नसतो. खूपच जड मनाने ती आता बॅग घेऊन तेथून निघते. तर आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सखी घर सोडून गेली आहे हे कळताच तेजस्विनी आता नाटक करायला सुरुवात करते. ती सखीला व्हिडिओ कॉल करते व तिच्यासमोरच चाकूने स्वतःचे हात कापून घेण्याचं ती प्रयत्न करते. खरं तर हे सर्व तिचं नाटक असतं सखीला परत बोलावण्यासाठी. आता सखीही खूप घाबरते व घरी परत जाण्यासाठी निघते. तर वाटेतच तिला खूप ट्रॅफिक लागल्यामुळे ती आता गाडीतून उतरते व एकटीच जायला निघते. तर पळता पळता ती एका गाडीला धडकते. तिचे सर्व पुस्तकं वगैरे खाली पडतात आणि ती ते पुस्तकं वगैरे उचलून वर पाहते तर तो कृष्णा असतो. कृष्णाच्या गाडीला ती धडकलेली असते. तर कृष्णा जो आहे तो आता तिला घरी सोडणार आहे.